नमस्कार, Urmila creation तुमचं स्वागत आहे. तर आपण आता एक ताटावरील रूमाल शिकणार आहोत. त्यासाठी मी हे सगळे कलर वापरणार आहेत. तीन तीन सहा कलर आहेत हे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलर वापरू शकता. त्यासाठी आपल्याला एक सुई लागणार आहे आणि एक कात्री लागणार आहे. चला तर व्हिडिओला सुरू करूया. सुरुवातीला मी लाल कलर वापरते. तर हा ताटावरील रूमाल षटकोनी आकाराचा आहे. स्लिप not करून घ्यायचे. एक दोन तीन चार पाच पाच साखळ्या घेतल्या. पहिल्या साखळीवरती आपल्याला असा गोल सर्कल करून घ्यायचा. परत एक दोन तीन chain घ्यायच्या. तीन चेनचा एक पहिला खांब झाला आपला, हा दुसरा खांब आणि हा तिसरा खांब. तीन खांब झाल्यानंतर दोन साखळ्या घ्यायच्या. परत त्याच गोलमध्ये आणखी तीन खांब घ्यायचे, दोन आणि तीन. परत दोन साखळ्या घ्यायच्या. परत दोन तीन त्याच गॅपमध्ये परत तीन खांब घ्यायचे, एक दोन तीन. आणखी दोन साखळ्या घ्यायच्या. तीन खांबच्या तीन खांबच्या पुढे आपल्याला दोन साखळ्या घेऊन गॅप करायचा. एक एक दोन आणि तीन. दोन साखळ्या घ्यायच्या. आता किती झाले बघा आपले, एक दोन तीन आणि हा शेवटचा चार. त्या तीन तीन खांबाचे असे चार सेट करायचे आपल्याला. पहिल्या साखळीवरती इथे जोडून घ्यायचं, स्लिप स्टिच करायचं असं. तीन साखळ्या घ्यायच्या. सॉरी, पहिल्यांदा आपण इथं जॉईंट केल्यानंतर आपण इथं असं स्टिच करत जायचं आहे दोन खांबावरती. परत ह्या गॅपपर्यंत स्टिच केल्यावर परत आपल्याला तीन साखळ्या घ्यायच्यात. त्याच गॅपमध्ये आणखी एक खांब घ्यायचा, म्हणजे एकूण आपले दोन खांब झाले आणि दोन साखळ्या घ्यायच्या. त्याच गॅपमध्ये आपल्याला आणखी एक दोन खांब घ्यायचे. परत तीन साखळ्या घ्यायच्या, एक दोन परत हे तीन खांब सोडून जे आपण पुढे दोन साखळीचा पेस केला होता तिथं घ्यायचं आहे. त्या गॅपमध्ये आपल्याला परत दोन खांब घ्यायचे आणि दोन साखळ्या आणि नंतर त्याच गॅपमध्ये आणखीन दोन खांब, परत दोन साखळ्या, परत पुढच्या गॅपमध्ये दोन खांब, दोन साखळ्या आणि दोन खांब, दोन साखळ्या, परत पुढच्या गॅपमध्ये दोन खांब, दोन साखळ्या, परत त्याच गॅपमध्ये आणखी दोन खांब, परत दोन साखळ्या. आता आपल्याला इथं पहिल्या ह्याच्यामध्ये आपल्याला जोडून घ्यायचं. एक दोन तीन चार झाले आपले. आता इथं आपण कट करून घेऊयात. इथं व्हाईट कलर जोडून घेतलाय मी. तर आपल्याला ह्या दोन साखळीच्या गॅपमध्ये दोन खांब टाकायचे आहेत, दोन साखळ्या, परत दोन खांब, दोन साखळ्या आणि हा जो मध्ये इथं आपण दोन साखळीचा पेस केला होता तिथं पण आपल्याला इथं विणायचं आहे दोन खांब, दोन साखळ्या, दोन खांब झाले. आणि सेम आपण असं केलं इथं सेम ह्या गॅपमध्ये पण आपल्याला असंच करायचं आहे, दोन खांब, दोन साखळ्या. आता इथं आपल्याला साखळी घ्यायची नाही, असं डायरेक्ट पुढच्या ह्या गॅपमध्ये असंच विणायचं आहे, दोन खांब, दोन साखळ्या, परत दोन खांब, दोन खांब, दोन साखळ्या, प्रत्येक गॅपमध्ये दोन खांब दोन साखळ्या घ्यायच्या, परत दोन खांब घ्यायचे. पहिल्या ह्याच्यावरती स्टिच करायचं. किती झाले बघा आता. सुरुवातीला आपण चार घेतले होते, एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ, चार आणि परत आठ झाले. हा आपला जर आता षटकोनी आकार यायला लागला आहे. आता सेम दुसरा कलर नाही, हाच कलर वापरणार आहे मी. सेम आता असंच करायचं आहे. दोन खांब दोन साखळ्या, परत दोन खांब दोन साखळ्या. हा पहिला राऊंड झाला. आता दुसरा राऊंड करायचा आपल्याला. सेम हे जे आपण दोन खांब दोन साखळ्याचा पॅच केला होता सेम तसंच करायचं आहे. जर मध्ये खूप टाईट होत असेल किंवा सैल होत असेल तर साखळी तुम्ही कमी जास्त करू शकता. दोन खांब दोन साखळ्या, तर मी एक एक साखळी वाढवते. आता हे मध्ये जे आहे ते सोडून द्यायचं आहे. प्रत्येक ह्याच्यावरती विणायचं आहे आपल्याला. दोन खांब दोन साखळ्या. मध्ये अशी जागा सुटते बघा. प्रत्येक ह्या डिझाईनवर ही सेम अशी डिझाईन आली पाहिजे. हे बघा पूर्ण सेम असंच केलं मी. एक एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ, आठ झालेत आपले. आता आपण दुसरा कलर जोडणार आहोत. जोडताना आपण जिथं कट केलं तिथं तिथं जोडायचं नाही आहे, तर ह्या दोन चेनच्या स्पेसमध्ये जोडायचं आहे.
तीन साखळीचा आपला पहिला खांब असतो, परत त्याच गॅपमध्ये दोन खांब आणि आणखी एक खांब, परत दोन साखळ्या, सॉरी आपल्याला इथं एक एक खांब वाढवायचा आहे. आता जे आपण दोन खांब घेतले होते ते त्याच्याऐवजी तीन खांब घ्यायचे आहेत. तीन खांब, दोन साखळ्या, परत त्याच गॅपमध्ये आणखी तीन खांब. सुरुवातीला आपण दोन दोन खांबच घेत होतो, आता आपल्याला तीन तीन घ्यायचे. तीन खांब, दोन साखळ्या, तीन खांब आणि एक परत साखळी घेतली आहे. जो आपण इथं मध्ये एक चेनचा गॅप सोडला होता तिथं आपल्याला विणायचं आहे. आता तिथं आपण दोन खांब टाकूयात, परत एक साखळी घ्यायची, परत त्या पुढच्या डिझाईनवर तीन खांब, दोन साखळ्या, परत तीन खांब, एक साखळी आणि परत पुढच्या गॅपमध्ये दोन खांब. सेम आता असंच करायचं आहे. तीन खांब घेतल्यामुळे काय होतं आहे, डिझाईन वाढायला मदत होते. आता इथं या डिझाईनवर आपण सेम असंच करायचं, तीन खांब, परत मध्ये दोन खांब आले पाहिजेत, सेम असंच करून घेते मी. हे बघा पूर्ण राऊंड झाला आपला हा. आता आपलं इथं जोडून घेतले. आता इथं दोन ह्याच्यावरती असं स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे, म्हणजे इथपर्यंत येईपर्यंत. परत ह्या डिझाईनवरती सेम आपल्याला असंच करायचं आहे. तीन खांब, दोन साखळ्या, परत तीन खांब. आता इथं सुरुवातीला आपला एक एकच गॅप जर पडला होता ह्या राऊंडला, आता इथं दोन गॅप झाले त्या बघा, ह्या दोन शेल्फच्या मध्ये मध्यभागी इथं एक आणि इथं एक आपल्याला असे दोन खांब घ्यायचे. दोन्ही गॅपमध्ये दोन दोन खांब घेतले, हे बघा. आणि परत ह्या डिझाईनवर आपल्याला सेम अशी डिझाईन करायची, म्हणजे तीन खांब, दोन साखळ्या आणि तीन खांब.
परत ह्या दोन गॅपमध्ये दोन दोन खांब. इथे सुरुवातीला एक खांब वाढला होता, आता इथे पुढे दोन खांब वाढलेत आपल्याला. वा दोन लाईनला, ह्या लाईनला एक वाढला, ह्या लाईनला दोन वाढले आणि आता तिसऱ्या राऊंडला आपल्याला कमी करायचं आहे परत. कसं करायचं ते पुढे बघूयात आपण. तर हा पूर्ण राऊंड मी सेम असाच करून घेणार आहे, पूर्ण असाच करून घेते. हे बघा, हे जे दोन राऊंड झालेत आपले. तर आता मी इथं दुसरा कलर जोडून घेतला आहे. पहिले आपले तीन साखळीचा पहिला खांब असतो, परत दोन खांब घ्यायचे, ते एकूण तीन खांब, दोन साखळ्या आणि परत दोन खांब, सॉरी तीन खांब आणि एक साखळी. जर साखळी तुम्हाला खूप सैल होत असेल तर साखळी नाही घेतली तरी चालेल, तुमच्या विणनुसार. माझी जरा घट्ट विण आहे त्यामुळे मी एक साखळी घे घेते टाईट होणे म्हणून. तर आता आपले इथे किती झाले होते, इथं सुरुवातीला दोन ब्लॉक झाले होते, दोन घरं झाले म्हणजे आता इथं एक दोन तीन झालेत. तर आता आपल्याला ह्या हा जो मधला दोनचा आहे ना त्याच्या एकदम बरोबर वरती एकदम समोरासमोर हा आपला मधला पॅच सोडायचा आहे आपल्याला. म्हणजे आपले किती चार आहेत तर एकूण आपले एक आणि दोनच होणार ह्या कलरचे. एक आड एक आपल्याला ते सोडत जायचं आहे परत. ह्या राऊंडला स ह्या राऊंडला सोडला आपण, ह्या राऊंडला नाही, आता ह्या दुसऱ्या राऊंडला सोडला, आता तिसऱ्या राऊंडला सोडायचं नाही परत, असं करायचं आहे. आता इथं दोनच झाले आपले. परत तीन खांब, दोन साखळ्या, ह्या राऊंडला एक झाला, ह्या राऊंडला दोन आणि ह्या राऊंडला पण दोन, एक आणि दोन मध्ये सम एकदम समोरासमोर हा आपला सोडायचा आहे. त्याच्या पुढच्या राऊंड नाही, हा मधला सोडायचा आहे.
ह्या राऊंडला दोन झाले. आता पुढच्या राऊंडला एक दोन तीन, पुढच्या राऊंडला ह्याच्यावरती विणायचं आहे हाच ह्याच कलरने, म्हणजे एक आड एक आपल्याला असं सोडत जायचं आहे. सेम असंच करून घ्यायचं आहे. हे बघा पूर्ण असा राऊंड झाला. आता आता इथून इथपर्यंत स्लिप स्टिच करत जायचं आपल्याला. तर दुसऱ्या राऊंडला ही तीन साखळीचा पहिला खांब, दोन खांब, तीन खांब, दोन साखळ्या, परत तीन खांब. आता इथं आपले एक दोन तीन झाले. तर सो इथं मध्ये सोडला होता, आता आता इथं सोडायचं नाही ह्या राऊंडला. आता हे ह्याच्याबरोबर हे समोरासमोर आता इथं सोडला होता ह्या लाईनला, आता ह्या लाईनला परत ह्या लाईनला आपण सोडला नाही. आता याच्यानंतर आपण दुसरा कलर जोडणार आहे, तर त्या लाईनला आपण याच्याबरोबर समोरासमोर सोडायचा परत. तर हे सेम आता एक दोन तीन झाले आपले, तर सेम असंच पूर्ण करायचं, हा राऊंड पूर्ण असा करायचा. हे बघा पहिल्यांदा अगोदर आपण इथपर्यंत झालं होतं, त्यानंतर मी हिरवा कलर जोडला आहे, गुलाबी, लाल आणि निळा असे परत दोन चार राऊंड वरती करून घेतलेत अजून इथपर्यंत आपण अगोदर आपण शिकलो होतो. त्यानंतर मी हे पुढचे राऊंड करून घेतलेत. आणि आता ही मी गोंडे बसवायच्या ऐवजी हे बघा किती सुंदर वाटते ही, ही डिझाईन खूप छान वाटते. तरी कशी करायची ती बघणार आहोत आपण आज. मी थोडंसं केलं आहे अगोदर, तुम्ही दुसऱ्या कलरने कोणत्या पण करू शकता, जो उठाळून दिसेल तो शेवटीला. तर कसं करायची ही डिझाईन बघूया आपण. सुरुवातीला इथं मी जोडून घेतला, एक दोन तीन आणि चार, चार साखळ्या घेतल्यात. परत आपल्याला हे असा पफ टाकायचा इथं, चार साखळ्या घेऊन चौथ्या साखळीवरतनं असं काढायचं आहे. पफची डिझाईन म्हणतात ही. हे बघा चौथ्या साखळीमध्ये आपण चार खांब घेतलेत, परत त्याच्यामधनं पूर्ण सगळ्या ह्याच्यातनं काढून घ्यायचा, परत एक स्लिप not टाकायची. आणि आता काय करायचं, इथं जे आपण ह्याच्यामध्ये मध्यभागी नाही घ्यायचा, तर पाठीमागून खालून हे असं जोडून हे असं ओढून घ्यायचं. परत परत एक दोन तीन आणि चार साखळ्या. हे हे असं पिको तयार होतं आहे. परत एक दोन सोडलेत मी, मध्यभागी एक सोडायचा, दुसऱ्या ह्याच्यावर जोडून घ्यायचं. आता आणखी एकदा दाखवते. एक, दोन, तीन आणि चार. चार साखळी घेऊन परत हे असं वरती घ्यायचं आणि परत चौथ्या साखळीवर मध्ये मधनंच काढायचं. तीन, जेवढा मोठा पाहिजे तेवढं तुम्ही साय ह्याच्यामध्ये खांब वाढू शकता. चार घेतलेत मी. परत सगळ्या ह्याच्यातनं बाहेर काढायचं, परत एक साखळी घ्यायची म्हणजे ते निसटणार नाही म्हणून, आणि परत ह्याच्या खालून हे असं ओढून घ्यायचं. एक, दोन, तीन आणि चार. एक, दोन, तीन आणि चार. किंवा तुम्ही गोंडे पण लावू शकता. ही पण डिझाईन एकदा करून बघा, खूप छान दिसते. आता इथं पूर्ण करून घेते मी. आता इथे शेवटी इथं जोडून घेते. खूप सुंदर दिसते हा रूमाल. इथे एखादं फूल लावलं तरी छान दिसतो किंवा नाही लावलं तरी छान दिसतो. षटकोणी रूमाल हा आपला तयार झाला आहे. तर कसा वाटला रूमाल तुम्हाला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, त्यामुळे आपले व्हिडिओ आलेले तुम्हाला सगळ्यात अगोदर कळतील. ही डिझाईन केल्यामुळे खूप सुंदर दिसते. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.